या इकडे बघू शकता आई मावरा साफ करता. कसला मावरा आहे?
हे गेजराचा आता कोकमा टाकली.
कालवण बनवलंय,
हम्म, आणि त्याच्या आता आंब्याची फोड.
खोपा मासा खोपा, आणि हे पेडवे, हे पण काल मित्रांनो कोकणात बघा हेच पाहायला भेटेल.
हम्म.
इकडे आंब्याची साठ दिसायला इथे कार्यक्रम असतात. विठू माऊली, गणपती बाप्पा, बजरंगबली.
जय बजरंग बली की जय, जय बजरंग बली की जय.
इकडे बाथरूमचं काम चालू आहे. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं थेट कोकणातून स्वागत. तर मित्रांनो, मी सध्या आहे कोकणात माझ्या गिरिये या गावामध्ये. आजचा I think चौथा दिवस आहे ना रे?
हा
किती दिवस झाले आम्हाला येऊन? चार दिवस. मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार. आजचा चौथा दिवस आहे आणि कलमामध्ये आहे. सो आजची मस्तपैकी सकाळ झालेली आहे. आज आहे सतरा तारीख आहे ना रे?
हा
सतरा तारीख आहे आज. आरवला सगळं माहिती आहे आमच्या. आणि तू काय करतोय इकडे? लाकडं तोडतोय? हम्म? <laughs> लाकडं तोडतोय. घाण आहे त्याच्यात, वाळवी लागली बघ त्याला. सो मित्रांनो, आता सध्या तुम्हाला कोकणातलेच आपले व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. तर याच्या अगोदरचा तुम्ही आपला मुंबईवरून यायचा व्हिडिओ पाहिला असेल, पूजेचा व्हिडिओ पाहिला असेल. म्हणजे आत्ता सध्या तुम्हाला डेली ब्लॉग पाहायला भेटतील. तर आजच्या दिवसामध्ये काय काय होणार आहे, मी कुठे कुठे जाणार आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आज आहे कोकणी माणसाचा वार, शुक्रवार, म्हणजे मासे खायचा वार आहे. तर मासे पण आणलेले आहेत काकांनी आणि आई आता ते मासे पण बनवणार, ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पाहत राहा, खूप मजा येणार आहे. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
लाईक करा,
चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
करा काका, शेजारची बेली दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन लगेच लगेच मिळेल.
नाही तर नोटिफिकेशन लगेच मिळेल. काय सकाळीच बघू किती आणले. दुकान घेऊन आला, दाखव बघू कुठचे कुठचे आहेत.
दोन. आणि अजून किती आहेत? चार चार एकटा खाणार आणि दीदीला
दीदीला दोन.
ग्रीन वाल्यातले एक दे दीदीला.
ना
आणि सकाळी चार खालेस ते.
कुठे सकाळी?
सकाळी बोलला नाही का मगाशी मला तू, दीदीचे पण मी खाऊन टाकले म्हण.
तुझे दोन आणि दीदीचे दोन.
दीदीला देत नाही ना तू? मग ब्रश केला का? ब्रश केला? ब्रश केलास काय
माझ्या
ना? आधी ब्रश केलास?
माझ्या टीचरने सांगितलेल्या उठलेल्या दोनच खाऊ द्यायचे असतात.
हां
उठलेल्याला चार खाऊ आणि झोपलेल्या का दोन.
जास्त. चुलीवरती पाणी गरम होतोय आणि या इकडे बघू शकता आई मावरा साफ करता. कसला मावरा आहे?
हे पेढी आहे.
पेडवे ते बारके
हम्म.
पेडवे मासे आहेत. आणि आणि खायचो आणि गेजर मासा आहे बघा, म्हणजे खुपा खुपा आपण मुंबईला खुपा बोलतो.
हे गेजर.
आणि हे पेडवे बारीक आहेत पण ते.
हम्म, लय बारीक आहे.
अरे असे पेडवे असतात का? हे वेगळे, मला काय तर वेगळाच दिसतं. पेडवेच आहेत
पेढी असते.
हे, भाजून पण चांगले लागतात ना.
हम्म. हे मांदेल
आज शुक्रवार आहे तर आज मासे खायचे आहेत.
तर मच्छी होती मग ते खावचे ना.
तर आता आई साफ करते, नंतर बनवेल तेव्हा पण दाखवतो. आणि तिकडे बघा मनी म्याव म्याव करते. माशाचा वास इल्याबरोबर इला बरोबर
पेढी नाही ते.
म्याव.
दी घुबरा घुबरा म्हणजे काय? दी तू घुबरा.
किती आले बघ, तीन तीन आले आता.
एक गण्या काकाचा घरात दिलेला आयता आयता त्या वाईटवाला काय
खायचा आणि काळा कोणाचा?
गण्या काकाचा आता सूर्या काकाचा का
मग गण्या काकाचा
तुका कोण सांगा?
त्यांच्याकडेच असतात गण्या काकांचं.
हम्म.
गावठी बाय गावठी. ए गावट्या, गावठी आहे ना तू?
काय नाही
मग काय आहे, माशाला हात घालतो.
दी
चल आंघोळ एक लवकर.
झाडात टाकू नको पागल, झाडं वाट लावतील आपली.
तेव्हा तुझ्या कलिंग कलिंगडा खाली
कलिंगड ना एवढं चिवूर झालो होतो तो खाला नाही त्यांनी ज्यूस बनवून येईपर्यंत ठेवू बघी होत पण ना एक उतारलो ना.
दी दी दी
कलिंगडाची वेल तुझी खालानी मांजरानी.
मेली असेल ती आता
काय
दी दी ना
कलिंगड.
दार उघड आहे, त्याला गरम होतंय सकाळचं पण. हे बघा लाकडं आईने साठवून ठेवली,
ये
फोडायची ती लाकडं. तू आरव तू फोडणार आहे ना लाकडं?
ये बाप्पा नाही बाबा बाबा
कोण फोडणार आहे? बाबा तू काय केला एवढे दिवस येऊन?
टेंगे टी टेंगे टेंगे
टेंगे टेंगे केला गाडी पेलवान.
चल घरात. एसी लाकड आहेत आणि हे थोडेसे आंबे आहेत, मुंबईला जायपर्यंत राहिले तर बघू. फळ बघा कसलं आहे, मस्त आहे. हे बघा, एका डझन होतील, एक दोन डझन. आपला एक मित्र येणार आहे, त्याच्यासाठी राखून ठेवले. विशाल येणार आहे, बघू येतोय का. तो उद्या निघणार आहे मुंबईवर, बोललाय येणार आहे म्हणून, बघू काय. चल हा चल घरात. इकडे पण लाकड आहे ते बघा. ही पावसाची तयारी, पावसात जी लाकडं लागतात जाळायला त्याच्यासाठी आई तयार करून ठेवते. त्यानंतर त्या खोपीमध्ये ठेवायचे. आता मस्त की देवपूजा पण झालेली आहे, चहा वगैरे झालाय. बाकी बघू आता नाश्ता बिष्टा काय बनवते बायको. हे बघा देवपूजा झालेली आहे. इकडे पण मस्त फुलं आलेत बघा. अबोली अबोली. आणि तिकडे तुम्हाला चक्कीचा आवाज असतो. सकाळी चार वाजता चक्की चालू होते आपल्या मालवणी मसाल्याचे ना.
नाही तर काय. हा
बनवायचा व्हिडिओ मालवणी मसाला कसा बनवतात ते.
बनवूया.
जर तुम्हाला मालवणी मसाला कसा बनवतात ते जर पाहायचं असेल तर कमेंटमध्ये लिहा हॅशटॅग मालवणी मसाला, बरोबर ना?
हा
चला आता आई काय करते, मच्छी बनवते ना?
मच्छी रांधाय तुका हाक मारू.
रांधून झाली पण
जेवणाच डबा.
मच्छी बनवायला ठेवली आहे आता.
हे का त्याच्यात गेजराचा आता कोकमा टाकली.
काय बनवलं? कालवण बनवलंय,
हम्म आणि त्याच्या आता आंब्याची फोड.
खुपा मासा खुपा, आणि हे पेडवे, हे पण कालवणच आहे ना.
हम्म. हम्म.
याच्यात काय आंबा टाकला हिरवा, ह्याच्यात कोकमा.
आंबा टाकला हिरवा कोकमा.
आणि चिंगळा कुठे आहेत?
ठीक आहे.
हे बघा चिंगळा पण आणली आता परत. आता चिंगळा साफ करणार, याचा काय बनवणार?
वाटपाचा.
वाटपाचच, मोठी नाही,
हम्म. ते वाटपाचा नाही मसाला.
हे नुसता मसाल्याचा.
हा.
हे आपला लाल मालवणी मसाला आणि हे वाटण बनवलं लाल मिरच्याचा ना.
हा लाल मिरच्याचा.
आज मस्त खूप धमाल आहे. आरव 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 कुठे गेला?
शेंगो सुकल्यो. शेंगे सुकले तो का
ए आरव, हो बघ हो बघ धावता कसं तू.
तो पाठी
आज आम्ही मच्छी खाणार.
लावला.
तू एवढे दिवस खाल्लास ना, आज आम्ही खाणार चिंगळा खाणार, गेजर मासा खाणार, खुपा खुपा आणि पेडवे खाणार. अजून कोलगेट करायची आहे.
आणि हे खाणार.
तू कोलगेटच खा.
हसतील तुला सगळे लोक, हसू दे ना. चला
ओ कोण आहे पप्पा त्याला
ट्रॅव्हल्स मनाली. तर आता आम्ही चाललोय, कुठे चाललो आरव?
कसं कापायला
तर आरवचे केस कापायला चाललोय आम्ही सलून मध्ये. आणि पिशवी कसली आहे?
लिहू
ब्ल्यू. पिशवीत काय आहे तुझ्याकडे?
चप्पल
आता गिरे कॅन्टीन वरती चाललोय.
चप्पल
आरवचे केस कापायचे आहेत. किती दिवस केस कापायला जात नाही, त्याला आता जबरदस्तीने घेऊन चाललोय.
आणि चप्पल पण हिरो मामा मामा सारखा
कुठचा कट मारणार आहे? झिरो कट मामा सारखा लाडू मामा कट मारणार आहे.
मामा सारखा हा
मग का आजोबाला काय सांगणार आहे कुठचा कट मारायला?
लाडू मामा सारखा.
लाडू मामा सारखा कट मारायचा.
बाप्पा हे शिवायला टाकायला
<laughs> हा, चप्पल शिवायला द्यायची दीदीची.
फेकून देईन मी.
मारतोय
त्याला सांगून गेलो गार्गी मी नाही
मामा
प्रणय मामा कट. <laughs> प्रणय मामा कट नाव ठेवला ना त्यांनी.
नाही मामा, काय फक्त खालचे बारीक करून
आता असं झाला ना, मस्ती करतो म्हणून लावलाय ते मानेला.
तसं नाही तर गेलो तिकडे गार्गीचा गार्गीचा आहे ना ती.
हम्म, आता मोबाईल भेटलो ना त्याका. <laughs>
आता तुम्ही द्या
तेच सांगतो. हा तो आता मधीच
बारीक केलंय मळाईला होता बघ ते सापच बारीक केलं गेला खालो.
याला बघ कसला येईल आता.
अरे धरून मामी कसे कसे कापला आमच्या आमच्या
केस कापून आलो होत घरी. दाखवा राव कुठचा कट मारला. आणि काय पितोय? Cold drink. इकडे दही घेतलंय, ते गार्गीची चप्पल शिवायला दिलेली. आणि हा कोल्ड्रिंक पितोय. बघू कुठचा कट मारला. मंदिर कट मारला आरवने, मंदिर कट.
मी दोन्ही कोल्ड्रिंक पिणार.
<laughs> एक दीदीला जायचंय. आता आंघोळ करायची हा घरी जाऊन परत.
मी पहिले दोन
डबल आंघोळ, डबल. आता केस कापली ना.
मी
हा सावलीत आल्यावर बरं वाटलं, ऊन लागतंय खूप. आता आम्ही चाललो आहोत
मामाकडे.
तू मामाकडे चाललो, मी कुंभारवाडीमध्ये चाललोय.
मग तुम्ही
गार्गी चालली त्याच्या मामाकडे आणि मी चाललोय. तो आपला जो राजा असतो नेहमी व्हिडिओमध्ये, त्याचं काम चालू आहे कुंभारवाडीमध्ये, ते पण तुम्हाला दाखवतो. बघूया कसं काम चालू आहे. प्लॅस्टर चालू आहे का लादी बसवतोय, बघू आपण तिकडे जाऊन. सो चला, इकडे पूजा पण आहे आज, गृहप्रवेश आहे.
कोणती पूजा?
तो गृहप्रवेश आहे त्यांच्याकडे गडकरांकडे. तू आज जेवून येणार आहे?
हम्म मला अर्ध्या जेवायला नाही, ते मी दुपारी पण खाल्लं.
मग पीस नाही खायचे? दुपारी डबल जेवणार आहे.
मजा आहे माझी.
मी फिशच नाही.
आम्ही आम्ही ठेवणार नाही तुला फिश, आम्ही संपवून टाकणार.
मला मला आई ठेवेल.
बघूया ठेवते कशी. मी संपवणार, चिंगडं मी खाणार एकटा.
हा तुम्ही मला कालवं पाहिजे.
तुम्ही एवढे दिवस खाल्ले ना. चालेल. हे बघा याची आहे कुंभारवाडी, आपला आलोक गिरकरचं घर आहे. आणि इकडे आपल्या इकडे गाड्यांचे लोक. थांब थांब जाऊ नको. आणि तिकडे समोर कुंभारवाडी, समोर तिकडे माडांच्या त्या पलीकडे दिसतोय तो आपला, तिकडे आपली सासरवाडी जवळच आहे गावामध्ये. लवकर या, ते त्यांच्यावरच येशील ना, ते बसले येतील तेव्हा.
हा. हम्म.
मग ते एक वाजता येणार आहेत.
ते जेवून येणार आहे मी.
चल बाय. गिरिजे कुंभारवाडीचं पाहू शकता इकडे मस्त आहे की. इकडे शिवपिंड आहे. चला आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया. तुम्हाला नेहमी बाहेरूनच दाखवलं, आज आतमधून दाखवतो.
आमचं भुईया आता वाणी सवाल आता वाणी गेलं
पांडुरंग हरी. बऱ्याच वेळा तुम्हाला बाहेरून दाखवलं मी. हा बघा असा आहे विठ्ठल रखुमाई मंदिर आहे. आणि आषाढी एकादशीला इथे कार्यक्रम असतात. विठू माऊली, गणपती बाप्पा, बजरंगबली. तर अशा प्रकारे आहे विठ्ठल मंदिर गिरिये कुंभारवाडी आहेत. छान असा वातावरण आहे ते मस्तपैकी. हा असा बाहेर सभा मंडप आहे.
सत्तावीस सत्तावीस ट्वेंटी सेवन.
ए राजा, राजा काय करतो? राजा गाडींचा काम चालू आहे इकडे. काय लादी बसवतास? मग दाखवू ना, तुमचा पण प्रमोशन करू हवा, मराठी माणसांचं प्रमोशन करू नको. इकडे बाथरूमचं काम चालू आहे. पूर्ण आला प्लास्टर पण हा
नाही, लादी आहे खाली.
बाथरूम. इकडे स्टाईल बसवायचे.
ए दादा संपली हे.
इकडे असं आहे मित्रांनो, कोकणात बघा हेच पाहायला भेटेल. इकडे आंब्याची साठ आहे, तिकडे फणसाचे घर आहे आणि या घरामध्ये काम चालू आहे राजाचं. सो थोडा कॉल आला होता त्याच्यामुळे थांबलो. लादी आणि बाथरूमचं काम चालू आहे. असा हॉल आहे तिकडे, आणि इकडे I think kitchen, तिकडे एक रूम आहे. वरती पण आहे वाटतं, डबल माडी आहे, डबल माडी आहे. <laughs> का आली भेटली? भेटले रे? काय कमीच दिला ना? मग तू नाही गेला होता अनुक? मग मग आता काम? <laughs> अरे बा इकडे असं काम चालू आहे. तुम्हाला जर कुठे काम करायचं असेल मुंबई गावात काही पण करूच असाल तर आपल्या राजाला कॉन्टॅक्ट करा. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नंबर दिलेला आहे, नाही तर मला पण मेसेज केला तरी मी पण नंबर देईल तुम्हाला. तर मित्रांनो आता आलो आहे घरी, वाजला एक सव्वा एक. अरे तू जेवला?
आरवच्याच वाटीत देते तुला.
माझ्या अगोदर जेवला? भूक लागली, मी तुला थांबायला सांगितलं होतं ना. माझ्या अगोदर का जेवला तू? दीदी कुठे आहे? आली नाही? दीदी राहिली मामाकडे जेवायला.
काय
मोबाईल ठेव, चल जेवायला.
म्हणजे थंय द्या त्याला जेवायला.
काय कशा गाई आहे. चला आज जेवूया. जेवणामध्ये आहे तांदळाची भाकरी आणि हे काय
चिंगळा
शिंगणाचा रस्सा.
हे देऊ ना.
आणि बाकी कुठे आहे फिश?
हे काय
हे कसले आहे?
ते काय ते पेडवे.
पेडवे. पेडवा एक नंबर लागतो, याला थोडेसे काटे असतात पण एक नंबर वाटतो. आणि तो खुपा मासा कुठे आहे?
थांबा ना.
थोडे थोडे दे सगळे. थांबा ना थांबा ना म्हणजे काय? आज खातोय किती दिवसांनी, चार दिवस येऊन झाले गावीने, आज खातोय फिश. आरो काय आपला खात होता आहे ना, दोन महिने खाले ना तू फिश. चल मोबाईल ठेवून या इकडे लवकर.
मी एक अशी
आणि या इकडे कुपा मासा, म्हणजे गावाला गेजर बोलतात त्याला.
हा आलं
टेस्टी असतो पण जास्त कोण खात नाही, काटा वगैरे नसतो त्याला.
नको.
फोन नाही तो ह्याचाच वाजता, बस एकच.
आरोप
तर या तुम्ही पण जेवायला.
भीती वाटते मला.
तांदळाची भाकरी आणि हे कालवण,
इथे ये ना, इथे यायचं नाही खायचं, तिथे नाही. मोबाईल इथून पण दिसतो. तुम्हाला काय घालायचं?
कोणा
तुम्ही काय तरी
एक नंबर कालवण झालाय
फोडा फोडा आंब्याचे.
आणि पेडवे आणि सुका मासा.
हे बघा, नंतर टाकला ते बरोबर शिजले नाही.
राहू दे ते टाक.
चला या तुम्ही पण जेवायला. आणि इकडे सध्या कोकणातल्या लोकांच्या जेवणामध्ये असणारा हापूस आंबा.
हे पेडवा घालू, पेडवा घालू का?
एक घाल
या तुम्ही पण जेवायला. आणि गार्गी पण आली.
तू का आली?
आली का तू? गेले ते लोक?
ती
हा, कॅन्टीनवर आले.
वैभववाडीत चालले.
जेवून आलंस? आता नको ना तुका
अरे मग उद्याच जायचं ना त्या काकीने, उद्या म्हणजे उद्या जाणारच होता तो पण, वैभववाडीतच जाणार होता.
आंबा. चला या जेवायला, नंतर भेटू आता. जेवण वगैरे आराम वगैरे करू, बघू संध्याकाळी काय काय होतं अजून.
तुझं प्लेट घेऊन यायचा.
हा बघा, हा बघा पांडा.
औरत
तर मित्रांनो आता जरा लाकडं फोडतोय, बघू बऱ्याच वर्षांनी प्रॅक्टिस नाही आता, तरी पण ट्राय करूया, बघूया फोडूया लाकडं. कुऱ्हाड आहे आणि ही लाकडं फोडायची आहेत, बघूया जमतात का आपल्याला, ट्राय करूया. सवय म्हणजे फोडली आहे मी तशी गावाला असताना, आता ट्राय करूया एकदा.
आपण व्हिडिओ करू मग.
हम्म?
केला पप्पा लाकडं फोडाय. जय बजरंग बली की जय, जय बजरंग बली की जय. आवाजामुळे तुटलं माझ्या. आंबा पडत बघा टोकला. हे एकच तुटला, दोन तुटले.
मी सांगितले टेक्निक वापर.
आ, मित्रांनो एवढी लाकडं तोडली आहेत, म्हणजे थोडीशी अगोदरची आहेत, बाकी एवढी मी तोडली.
एवढी अगोदरची आहे त्याच्यात.
आता प्रॅक्टिस नाही ना, त्यामुळे एवढी तरी तोडली. घामाघूम झालो आहे बघा, हाताला फोडं पण आली. <laughs> गावाला आला काहीतरी थोडाफार काम करायला पाहिजे, पोट पण कमी होईल. आता इकडे आरव प्रॅक्टिस करतो आमचा, बघा जमतोय का? हां बघा ट्रेनिंग देतोय त्याला. हां शाबास, गुड बॉय.
लाकडं मिळते आग पेटवायला.
कशाला लाकडं नेतोय? हां उद्या सकाळची सोय करतोय. इकडे लाकडं फोडलेली आहेत, ते लाकडं घेऊन चाललेत उद्याच्या सकाळच्या पाणी गरम करायला.
आरव पण नेतोय. तर आत्ता वाजले संध्याकाळचे साडेपाच आणि मस्तपैकी दुपारी भात, मासे आणि आंबे खाल्ले, त्याच्यामुळे जबरदस्त सुस्ती आली आणि झोपलो.
पिठी साखर किती लागेल एवढ्या ह्याच्यात?
आता उठलो पाच वाजता आणि आता
थोडी थोडी वाट, एवढी वाटायला सांगायला.
किती? दोन तीन दोन की तीन?
साडेपाच वाजले. तर आता संध्याकाळी जायचं आपल्याला पूजेच्या पाया पडायला, जिथे गृहप्रवेश होता कुंभारवाडीमध्ये.
दोन वाट्यांची वाटायला सांग.
दोन याची
आणि
आणि साखर
संध्याकाळी संध्याकाळी वाडीमध्ये हळद
तीच घ्यायला सांग वाटायला.
ती वाटायची, फक्त वाटायची टाकायची आहे.
आहे रात्री, तर हळदीला पण जाईन, बघू तिकडे शूट केला तर करेन, कारण गरमीने खूप कंटाळा आलाय.
नाही, किती
आणि आज
डायरेक्ट रसमध्ये टाकायला सांग आता.
आंब्यांच्या चार पाच ऑर्डरी होत्या, त्या पण डिलिव्हर केल्या, ते तुम्हाला दाखवलं नाही कारण हिरवे आंबे पाठवायचे होते, पिके ऑलरेडी घरी होते, पण ते मुंबईला जायपर्यंत खराब झाले असते म्हणून पिके नाही पाठवले, हिरवेच पाठवले.
आणि आणि पिठी साखर दोन वाट्या.
पप्पा पप्पा
तर ते पण काम झालं. बोल काय बोलतो?
हम्म, काकी.
अरे गरम होतं म्हणून आरो बघा <laughs> उघडाच असतो कायमचा.
नका.
तो असा होता आजचा ओव्हरऑल दिवस.
पप्पा
तर आजचा व्हिडिओ इथेच संपूया.
जाऊ
काय बोलतो, कुठे जाऊया?
जाऊया ना.
कुठे? बीचवर? बीचवर नाही, आता उद्या जाऊया, उद्या बघू.
काय हे सगळ्या हे.
उद्या.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला तर नक्की लाईक करा. चला भेटू आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, tata, take care.